एका जंगलात एक हरिण राहत होते. त्या हरणाला सोनेरी शिंगे होती. त्यामुळे त्या हरणाला शिंगाचा खूप गर्व होता. पण तो कधीही आनंदी नसे, कारण त्याला वाटे की आपले पाय खूप काटकुळे व विद्रूप आहेत. जेव्हा तो शिंगाकडे पाही तेव्हा तो खूप खुश असे, पण जेव्हा त्याचे आपल्या पायाकडे लक्ष जाई तेव्हा त्याला त्याचा खूप राग येत असे. एक दिवस हरिण जंगलातील एका झऱ्यावर पाणी पित होते. पाणी पिता पिता त्याला पाण्यात त्याची सोनेरी शिंगे दिसली. सुंदर सोनेरी शिंगे पाहून त्याला खूप आनंद झाला. तेवढ्यात त्याला कसला तरी आवाज ऐकू आला आणि मागे वळून पाहतो तर समोरच त्याला एक शिकारी दिसला. शिकारी त्याच्यावर निशाणा साधत होता. शिकाऱ्याला पाहून हरिण घाबरले आणि जोरजोरात पळायला लागले. शिकारी त्याचा पाठलाग करू लागला. हरणाचे पाय त्याला उत्तम साथ देत होते. त्या पायांमुळे तो इतका जोरात पळत होता. परंतु पळता पळता हरणाची शिंगे एका झाडाच्या फांद्यांमध्ये अडकली. हरिण खूप प्रयत्न करतो, पण शिंगे काही निघत नव्हती. शेवटी शिकारी आला आणि हरणाला पकडून घेऊन गेला. हरणाला रडायला येते आणि ते स्वतःशीच पुटपुटतं, अरे, माझी सुंदर शिंगेच माझ्यासाठी आज संकट बनली. त्यांच्यामुळे शिकाऱ्याने आज मला पकडले. तात्पर्य, फक्त सौंदर्यात सर्व काही नसते. कुठल्याही गोष्टीचे गुणदोष पण पारखले पाहिजेत.